लेग्स को ओपन करो, एक साथ करेंगे, दोनों हाथ लाइन में रखो, स्ट्रेट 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 लाइन में स्ट्रेट। हाँ चलो, इन्हें श्वास लो और श्वास छोड़ते वक्त नीचे जाओ, टो टच करना है। स्टार्ट, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1, relax.
फ्रेंड्स, इथे ना सूक्ष्म व्यायाम झाल्यानंतर म्हणजे मी तुम्हाला अगोदर व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे की आम्ही इथे वॉर्मअपचे एक्सरसाइज करतो. त्यानंतरच्या फ्रेंड्स मी तुम्हाला एक्सरसाइज कंटिन्यू करत आहे. या व्हिडिओमध्ये काय करणार आहोत, सुरुवातीला आपल्याला टो टच करायचा आहे. यामुळे ना फ्रेंड्स तुमच्या पोटावरचा, तुमच्या कमरेवरचा, हातावरचा जो काही फॅट आहे ना तो लवकरात लवकर कमी होतो.
आराम से।
तुम्हाला ह्याचे 2 सेट मारायचे आहेत, 30 30 असे काउंट करून.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1, relax.
त्यानंतर फ्रेंड्स आपल्याला दोन्ही हात समोर वरती ठेवायचे आहेत, इंटरलॉक करायचे आहेत आणि आपले दोन्ही पाय आपल्याला अल्टरनेट वरती घेऊन यायचे आहेत. आणि आपला ज्यावेळेला पाय वरती येणार त्यावेळेला आपला हात खाली जाणार. आपल्या हाताने आपल्या पायाला म्हणजे आपल्या पायाच्या अंगठ्याला टच करण्याचा प्रयत्न करायचा आहे. सुरुवातीला होत नसेल तर जेवढा पाय वरती येतोय तेवढा वरती घेऊन जाण्याचा प्रयत्न करा.
1 2, कोशिश करो हाथ को टच करने का पैर।
असे 3 सेट मारा 20 20 असे काउंट करून. त्यानंतर साईड किक करत आहे.
4 5 6 7
आपल्याला आपला आपला डावा हात आपल्या कमरेवरती ठेवायचा आहे, उजवा हात समोर ठेवायचा आहे आणि आपला उजवा पाय आपल्या हाताला टच करण्याचा प्रयत्न करायचा आहे.
8 9 10, relax.
जर टच होत असेल तर टच करा, जर नाही होत असेल तर जेवढा वरती जातोय तेवढा वरती घेऊन जा.
चाहिए, चलो
असे तुम्हाला ह्याचे 3 सेट मारायचे आहेत 20 20 Count करून.
चलो, left hand start. 1 2 3 4 5 6 7 8 9 10, 1 2 3, जो किया है वो करो, कंटिन्यू करो।
फ्रेंड्स, यामुळे ना तुमच्या कमरेवरचा, तुमच्या पोटावरचा, तुमच्या थाईजवरचा म्हणजे तुमच्या मांड्यांवरचा जो काही फॅट आहे ना, जी काही चरबी आहे लटकते ती फ्रेंड्स कमी होईल. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, आरामशीर करायचं आहे, जास्त घाई करायची नाही आहे. त्यानंतर इथे फ्रंट किक करत आहे. आपल्याला आपला उजवा हात समोर ठेवायचा आहे, डावा हात कमरेवरती ठेवायचा आहे आणि आपल्याला आपला डावा पाय समोर घेऊन यायचा आहे.
6 4 5 6 7 8 9 10, 5 4 3 2 1, relax.
जर आपला उजवा हात असेल तर आपला डावा पाय म्हणजे क्रॉस आपला पाय घेऊन यायचा आहे वरती आणि आपल्या हाताला टच करण्याचा प्रयत्न करायचा आहे. जर टच होत असेल तर टच करा आणि जर नाही होत असेल, सुरुवातीला होत नाही तर जेवढा वरती येतोय तेवढा वरती करा.
Change करो हाथ, हाथ चेंज करो, पैर चेंज, दूसरा हाथ कमर पे।
असं तुम्हाला याचे 2 सेट मारायचे आहे, 30 30 असे काउंट करून. बघा फ्रेंड्स, तुमचं जर पोट खाली लटकते, पोटाची चरबी खाली लटकते तर ती लवकरात लवकर कमी होईल.
चलो स्टार्ट। 1 2 3 4 5 6 7 8 9 10, relax.
फक्त तुम्हाला काय करायचं आहे, आरामशीर एक्सरसाइज करायची, अजिबात घाई करायची नाहीये. इथे तुम्हाला व्हिडिओ थोडा फास्ट वाटेल कारण मी इथे व्हिडिओ Fast केलेला आहे. तुम्हाला खूप आरामशीर करायचं आहे एक्सरसाइज.
4 3 2 1, relax. 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1, relax.
त्यानंतर फ्रेंड्स इथे आपल्याला आपले दोन्ही हात आहेत ना आपल्या डोक्याच्या पाठीमागे ठेवायचे आहेत, इंटरलॉक करून ठेवा आणि त्यानंतर आपल्याला पाय आपला नीमधून फोल्ड करायचा आहे आणि आपल्याला क्रॉस वरती आणायचा आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. यामुळे ना फ्रेंड्स तुमचा जो काही पोट कितीही सुटलेला असू दे, तुम्ही ही एक्सरसाइज जर तुम्ही रेग्युलर तुमच्या एक्सरसाइजमध्ये ॲड केली ना तर बघा तुम्हाला 8 दिवसातच फरक दिसेल.
दोनों हाथ। 3 4 5 6 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
तुम्हाला ह्याचे 2 सेट मारायचे आहेत 20-20 काउंट करून. आणि त्यानंतर फ्रेंड्स आपल्याला आपले दोन्ही हात समोर ठेवायचे आहेत चेस्टच्या आणि आपले दोन्ही पाय आपल्याला अल्टरनेट वरती आणायचे आहेत.
Relax.
जेवढे येत आहेत तेवढे आणा, तुम्हाला फास्ट करायची गरज नाहीये. सुरुवातीला स्लो स्लो करा.
चलो स्टार्ट. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
आणि त्यानंतर जम्पिंग जॅक करत आहेत. जम्पिंग जॅकमुळे ना फ्रेंड्स पूर्ण शरीराचा व्यायाम होतो. तुमच्या पूर्ण शरीरावरील जो काही फॅट आहे तो लवकरात लवकर कमी होईल. जर जमत नसेल तर तुम्हाला फक्त तिथेच तुमच्या पायांची आणि हातांची मुवमेंट करायची आहे, कारण सुरुवातीला जमत नाही, हेवी वेट असेल तर जमत नाही, त्यामुळे हळूहळू प्रॅक्टिस करा.
Relax. Skipping start, start, start. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
आणि त्यानंतर इथे स्किपिंग करत आहेत. तुम्हाला स्किपिंग करायचं आहे. तुम्ही याचे 3 सेट मारू शकता 20-20 असे काउंट करून. एक सेट मारलात की तुम्हाला रिलॅक्स करायचं आहे आणि मगच दुसरा सेट मारायचा आहे. तुम्हाला इथे सुरुवातीला खूप आरामशीर सगळ्या एक्सरसाइज करायच्या आहेत, घाई करायची नाही आहे. तर फ्रेंड्स व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. तर भेटूया आपण Next व्हिडिओमध्ये.
Relax.
धन्यवाद.